जागतिक हृदय दिनानिमित्त मिरजेत भव्य सायकल रॅली व वो वॉकथॉन जागतिक हृदय दिनानिमित्त आर्यन हार्ट केअर व आय एम ए मिरज शाखेच्या संयुक्त विद्यमाने मिरजेत सायकल रॅली आणि वॉकथॉनचे भव्य आयोजन करण्यात आले या उपक्रमासाठी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी आय ए एस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते विशेष म्हणजे त्यांनी स्वतः संपूर्ण रॅली दरम्यान सायकल चालवत नागरिकांना निरोगी हृदयासाठी नियमित व्यायामाचे महत्त्व याचा प्रत्यक्ष संदेश दिला सायकल रॅलीची सुरुवात युनिक क्रिटिकल केअर हॉस्पिटल मिरज येथून झाली त्यानंतर रॅलीने सांगलीतील पुष्पराज चौक गाठला आणि स्पंदन हृदालय हृदयालय मिरज येथे समारोप झाला या उपक्रमात सातशेहून अधिक सहभागी उत्साहाने सहभागी झाले होते मिरज व परिसरातील नागरिक युवक डॉक्टर्स तसेच वरिष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली मुख्य संयोजक डॉक्टर रियाज मुजावर यांनी सांगितले हृदयाचे आरोग्य चांगले राखण्यासाठी दररोज जमेल तसा व्यायाम करणे हाच एकमेव मंत्र आहे याप्रसंगी डॉक्टर विनोद परमशेट्टी डॉक्टर शिरीष चव्हाण डॉक्टर टकले डॉक्टर दोरकर डॉक्टर मोहन भट डॉक्टर शबाना मुजावर डॉक्टर केवल पाटील डॉक्टर सूरज तांबोळी डॉक्टर साबेरा तांबोळी डॉक्टर योगेश जमगे डॉक्टर अमित जोशी सचिन गावडे जीवन माळी संतोष कुलकर्णी डॉक्टर दिवेकर डॉक्टर भोमाज डॉक्टर अनुराग चव्हाण आदींसह अनेक डॉक्टरांनी सहभाग नोंदवला कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन व समन्वयात डॉक्टर रियाज मुजावर अतिश अग्रवाल उस्मान बांदार अरुण लोंढे रवी हंगडी सोमनाथ तांगडे मनोज शिंदे अमित सोनवणे गणपती आवळेकर उस्मान उगारे सचिन हंडेफोड संतोष शिंदे रवी रविकांत अटक रियाज पैलवान यांच्यासह सांगली साय सायक्लोथॉन व मॉर्निंग सायकलिंग ग्रुप यांचा मुलाचा सहभाग होता गुड मॉर्निंग आज आय एम एरज स्पंद रुद्धलय युनिकुस्ट ऑफ क्रिटिकल केर मॉर्निंग ग्रुप सांगली सायक्लोझॉन सांगली ॲक्टिव्ह ग्रुप तसेच केमिस्ट असोसिएशन त्यानंतर फडके क्लासेस रोटरी क्लब मिरज आणि तसेच सर्व मिरज सांगलीमध्ये सायकल अँड व्यायाम प्रतिनिधी यांच्या नेतृत्वाखाली आपण सा सायकलिंग व वॉकिंग रॅली अरेंज केली होती आज वर्ल्ड हार्ट डे आहे मी सर्वांना आव्हान इच्छुक करतो की आजकाल बघतो आपण की यंग लोकांमध्ये सुद्धा हार्ट अटॅकचे प्रमाण बरेच वाढलेले आहे जर आपल्याला हे टाळायचं असेल तर आपल्याला पूर्वीप्रमाणे जसे एकोणीसशे नव्वद साली आपले आई वडील मैदानी खेळ खेळत होते रोज आठ तास व्यायाम करून आठ तास आपल्या मित्रांबरोबर देत होते व आठ तासाची योग्य झोप घेत होते तर आपण मैदानी खेळाकडे ओढ्या सगळ्यांनी योग्य झोप घेऊया आणि हेल्दी लाईफस्टाईल ॲक्वायर करून सकाळी लवकर उठणे एक तास सकाळी व्यायाम करणे त्यानंतर आपले कामकाज कर हे करून संध्याकाळी आपल्या मित्रांबरोबर व तसं आपल्याला ज्या गोष्टीचा छंद आहे त्यामध्ये वेळ घालून आपली स्ट्रेस लेवल कमी करून हेल्दी आयुष्य घ्या थँक्यू